नमस्कार मित्रांनो, मी रुपेश पाटील आणि आज आपण बोलणार आहोत एका अशा मराठी चित्रपटाबद्दल ज्याने सोशल मीडियापासून कोर्टापर्यंत चर्चा पेटवली, मनाचे श्लोक. काहींना हा चित्रपट आवडला, काहींना तो वादग्रस्त वाटला, पण या सगळ्याच्या पलीकडे या सिनेमात आहे विचार, संघर्ष आणि एक निडर स्त्रीचं मन. चित्रपटाच्या नावावरून झालेल्या वादामुळे निर्माते, दिग्दर्शक यांनी हा चित्रपट काही दिवसांसाठी राज्यभर प्रदर्शित न करण्याचं ठरवलं आणि मग त्यांनी 16 ऑक्टोबर रोजी नव्या नावाने हा चित्रपट रिलीज करण्याचं ठरवलं आहे. चित्रपटाच्या कथेमध्ये आपल्याला भेटते मनवा, म्हणजेच मृण्मयी देशपांडे, एक स्वाभिमानी, विचार करणारी आणि समाजातल्या ठराविक चौकटींना प्रश्न विचारणारी स्त्री. मनवा आपल्याला असं सांगते, "मी देवावर विश्वास ठेवते, पण प्रश्नही विचारते." हा संवादच सांगतो की हा सिनेमा धार्मिक भावना दुखावण्यासाठी नाही, तर त्या भावनांच्या पलीकडे विचार जागवण्यासाठी आहे. मनवाचं पात्र बिनधास्त आहे, पण बिनविचारी नाही. ती आपल्या मतांवर ठाम आहे, पण दुसऱ्यांचं मत ऐकतेही. म्हणून प्रश्न पडतो, प्रेक्षकांना तिचे विचार पचतील का? हो, पण ते तेव्हाच जेव्हा आपण सिनेमाला वादाचा चष्मा न लावता कलेचा चष्मा लावून पाहतो. लेखिका, दिग्दर्शिका आणि मुख्य अभिनेत्री मृण्मयी देशपांडे आहे. दिग्दर्शिका म्हणून तिचा हा पहिलाच चित्रपट आहे. अभिनयात तिने जो नैसर्गिक भाव आणला आहे तो प्रचंड प्रामाणिक वाटतो. तिच्या डोळ्यांमध्ये एक अस्वस्थता आहे आणि तीच सिनेमाची आत्मा आहे. अभिनेता राहुल पेठे याने श्लोकचं पात्र साकारलं आहे. एक गंभीर, शांत पण प्रगल्भ पुरुष पात्र साकारलं आहे. मनवाशी त्याचा संवाद हा दोन विचारधारांमधला संवाद आहे. राहुलचा अभिनय खूप अंडरप्लेड आहे, पण प्रभावी आहे. त्यांच्याबरोबरच शुभांगी गोखले, उदय टिकेकर, पुष्कराज चिरपुटकर, हरीश दुधाडे असे सहकलाकार आहेत. हे सर्व कथा मजबूत करतात. त्यांचा अभिनय स्थिर, सच्चा आणि वास्तवाशी जोडलेला आहे. एकंदरीत हा सिनेमा स्टार पॉवरवर नाही, तर परफॉर्मन्स पॉवरवर उभा आहे. या चित्रपटावर वाद उद्भवला कारण त्याचं शीर्षक मनाचे श्लोक. समर्थ रामदास स्वामींच्या ग्रंथाशी ते नाव जोडले गेलं आणि काही धार्मिक संघटनांनी विरोध सुरू केला. पण इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सेन्सॉर बोर्ड आणि बॉम्बे हायकोर्ट या दोघांनी सिनेमा रिलीजला परवानगी दिली होती. न्यायालयाने स्पष्ट म्हटलं होतं, हा सिनेमा ग्रंथाशी थेट संबंधित नाही, त्यामुळे तो बंद करता येणार नाही. तरीही काही ठिकाणी शो बंद केले गेले, बॅनर फाडले गेले आणि आंदोलन झाले. यावरून हे जाणवतं की कधीकधी न्यायालयाची परवानगी असली तरी समाजातील दबाव वेगळा असतो.
थोडा विचार करा. एक दिग्दर्शिका जिने सिनेमा पूर्ण मनापासून बनवला आणि अचानक तिच्या सिनेमावर आरोप, शो बंद होणं, ट्रोलिंग, धमक्या या सगळ्या वादांमुळे तिला किती प्रचंड मानसिक त्रास झाला असेल. एखाद्या कलाकारासाठी हे फक्त व्यावसायिक नाही, हे भावनिक संकट असतं. पण तिने हार मानली नाही. तिने जाहीर केलं, हो, आम्ही हा सिनेमा पुन्हा आणणार आहोत, नव्या नावाने, नव्या आत्मविश्वासाने. हे वाक्य दाखवतं की कला दबावाखाली वाकते पण मोडत नाही. आता मनाचे श्लोक नव्या नावाने पुन्हा थिएटरमध्ये येतोय आणि हा निर्णय म्हणजे केवळ रिलॉन्च नाही, हा रिबर्थ ऑफ आयडिया आहे. मनवा या पात्राचे विचार, स्वातंत्र्य, आत्मचिंतन, श्रद्धा आणि विवेक हेच या चित्रपटाचं हृदय आहे. पण प्रश्न असा आहे, हे विचार प्रेक्षकांना पचतील का? खरं सांगायचं तर आजच्या समाजात जिथे प्रश्न विचारणं म्हणजे गुन्हा वाटतो, तिथे मनवा ही धाडसाचं प्रतीक आहे. काहींना ती उग्र वाटेल, काहींना प्रेरणादायी, पण प्रत्येक प्रेक्षक तिच्यात आपला संघर्ष ओळखू शकतो. मित्रांनो, तुमचं मत नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत विचार करत राहा, कारण विचार करणे ही श्रद्धेचं एक रूप असतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.